शरद पवार आणि अजित पवार गट बाहेर वेगळे, आतून सगळे एकच, राज ठाकरेंचा मोठा दावा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शरद पवार आणि अजित पवार गट आतून एकच असल्याचा दावा केला. शरद पवार आणि अजित पवार गट बाहेर वेगळे, पण आतून सगळे एकच आहेत, असा मोठा दावा राज ठाकरे यांनी केला आहे. मनसेच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरे यांनी नाशिकमध्ये जनसंबोधन केलं. या भाषणात राज ठाकरे यांनी सर्वच राजकीय पक्षांवर जोरदार निशाणा साधला. राज ठाकरे यांनी म्हटलं आहे की राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते भेटण्यासाठी आले होते. सांगताना राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असं सांगितलं, म्हणून कोणत्या गटाचे विचारलं तर शरद पवार, तीन शरद पवार, दोन अजित पवार गटाचे होते, पण भेटायला मात्र एकत्र आले होते. माझे असे ठाम मत आहे की हे सगळे आतून एक आहेत, असा दावा राज ठाकरे यांनी केलेला आहे. राज ठाकरे यांनी शरद पवार आणि राष्ट्रवादी पक्षावरही टीका केलेली आहे. यावेळी त्यांनी म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, निवडून येणाऱ्या माणसाची मोळी आहे. शरद पवार हेच करत आले, ते वेगळे झाले तरी निवडून येणार, असंही राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
तर विश्वास टिकवणं हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि हीच मला असं वाटतं वर्धापन दिनी आपण शपथ घेणं गरजेचं आहे की बाकीच्यांनी जो विश्वास घालवलेला आहे, ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे, कोण कुठे आहे तेच कळत नाही. म्हणजे कोणाचंही नाव घेतलं तर विचारावं लागतं कुठे आहे म्हणजे तो. त्यादिवशी मला एका ना नाट्य संमेलनामध्ये एक पाच नगरसेवक भेटायला आले. नमस्कार साहेब, आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. म्हटलं बरं, कोणाचे? तर त्यातले तीन बोलले आम्ही शरद पवारांचे, दोन बोलले आम्ही अजित पवारांचे, पण आले होते एकत्र. माझं अजूनही ठाम मत आहे, सगळे आतून एकच आहे, सगळं आतून एकच आहे. फक्त येडे बनवतायत तुम्हाला, मूर्ख बनवतायत. आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होती.
Bureau report, S B N Marathi, Nashik.